आणि इथं तुझं लायकी नाही आहे.
ए चल, तुझी आहे, तू जरा ए चल, ए चल, ए चल. ए बोलने लायक नहीं है उद्धव साहब का.
उद्धव साहेब
अरे लायक है तुम्हाला?
त्याला सांभाळा पहिला तुम्ही. येऊन इथं म्हणजे उद्धव साहेबांच्या बद्दल बोलतो.
स्वतःच्या घराच्या
त्या आला तिथे लायकी आहे का भोसडीच्या?
अरे बापाबद्दल बोलायची लायकी आहे का या लोकांची?
उद्धव साहेब सांगायचं चला.
बापाबद्दल
तुम्ही आम्हाला कशाला बघायला? त्याला बोलतो, उद्धव साहेबांबद्दल काय बोलत नाही?
मंदिरात उभं राहून का बोलताय तो?
उद्धव साहेबांबद्दल
दर्शन घ्यावं ना, दर्शन घ्यावं काय वार्ता थोडी आहे. दर्शन घ्या, बाहेर निघा.
उद्धव साहेबांबद्दल उद्धव साहेबांबद्दल त्याला बाहेर काढा पहिला.
अधिकार आहे. उद्धव साहेबांबरोबर बोलायचं काय?
अधिकार काय आहे? याची लायकी नाही आहे. त्याला बायकांबद्दल सोडा, बायकांबद्दल सोडा पहिला.
आमच्याकडे
सांगतो आणि हे बोलायला आला इकडे अजून. त्याला पहिला बाहेर काढा. बाहेर काढा पहिला, हो, त्याला बाहेर काढा. त्याला बाहेर काढा पहिला. बाहेर काढा. बाहेर काढा, बाहेर काढा. बाहेर काढा, त्याला बाहेर काढा. बाहेर काढा, पहिला. बाहेर काढा, बाहेर काढा. त्याचा काय अधिकार नाही. हिंदू बोलतात आणि आणि काय करतात ते आम्हाला माहिती आहे. त्याला बाहेर काढा त्यांना पहिला. उद्धव साहेबांबद्दल बोलायला आला इकडे, त्याची लायकी आहे काय?
उद्धव साहब के बरोबर बोलने लायक है कुछ है इसकी लायकी है?
त्याला बाहेर काढा पहिला. अहो, तुम्ही आम्हाला बाहेर काढता, त्याला काय त्याला आतमध्ये काढता? त्याला बाहेर काढा पहिला.
लोग ने इधर बोला था आने के लिए.
आम्ही काय बोलतो काय? आम्ही कोणा? त्याला सांगा फक्त मंदिर वाचवण्याबद्दल काय बोलायचं का बोल. उद्धव साहेबांबद्दल काय बोलला ना तर आम्ही लफडा करणार, पहिला सांगतो. कधी आला नाही तो? मंदिर वाचवायला आला की तो उद्धव साहेबांबद्दल बोलायला
ए नागडा बाबा.
तुम्ही आम्हाला ढकलू नका. अहो, त्याला तो त्याला वाचवा का? उद्धव साहेबांबद्दल बोलतोय. त्याला काय बोलायची लायकी आहे का? त्याला बाहेर काढा.
तुझी लायकी नाही रे.
त्याला बाहेर काढा.
लायकी नाही. ए, उद्धव कुठे आणि तू कुठे? उद्धव साहेब कुठे आणि तू कुठे?
आम्ही इथं उभे आहे.
उद्धव कुठे आणि हा कुठे?
नाही, नाही, बोलला तो. बोलला माझ्यासमोर बोलला. मी त्याला अडवलंय. मी त्याला अडवलं, तू बोललो का म्हणून? मंदिर वाचवायला आला का तू बोलायला उद्धव साहेबांबद्दल?
लहान आहेस रे तू, अजून लहान आहेस.
त्याला सांगा, लायकी
लहान आहेस, लहान आहेस अजून तू.
अहो, पण त्याला बाहेर काढा ना. अहो, कोण काहीतरी बोलला उद्धव साहेबांबद्दल, आम्ही ऐकून घेणार काय?
दर्शन घ्यायचं लोकांना, सांगा, दर्शन घ्यायचं बाहेर काढा, दर्शन घ्यायचं लोकांना.
त्याला बाहेर काढा.
आम्हाला पण दर्शन घ्यायचं, मीडिया येऊन दर्शन घेते का त्याला?
दर्शन घ्यायचं आम्हाला.
तुम्ही मीडियावाले पण त्याला लागल्यावर लागू नका.
अरे, आम्हाला दर्शन घ्यायचं. लोकांना दर्शन घ्यायचंय.
हो, त्याला बाहेर काढा ना. तुम्ही आम्हालाच करताय.
म्हणून मध्ये आला आता.
हा? तो येऊन बोलणार काय?
इसका वीडियो दिखाऊं आपको? ये क्या बात कर रहे हैं?
ए, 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 सोमय्या! ए, सोमय्या, बाहेर ये!
काय बोलण्याची लायकी नाही.
त्याला बाहेर काढा. त्या बोबड्याला बाहेर काढा. बाहेर काढा त्याला, बाहेर काढा पहिला. अहो, तुम्ही आम्हाला लोकांना करतात, तो बिनधास्त बाहेर देतो तिथे. नाही जायचं त्याला.
ईडी, सीबीआई, सीआईडी यही यूज कर रहे हैं ना क्या?
काय बोलतो त्याला सांगा, काय बोलायचं नाही आमच्याबद्दल. सांगा पहिला मला, सांग. आमच्या समोर सांगा, काय बोलायचं नाही त्याला. सांगा, उद्धव साहेबांबद्दल काय बोलायचं नाही.
आम्ही निरोप दिला होता इथे.
आता अरे पार आता काय सोडणार नाही. आमच्यावर काय केस झाली चालेल. काय फालतुरी करतो मला येऊन इथं.
गेले.
गेला का तो? आता जाऊन द्या. अरे, उन लोग का उसका बाइट लेने से उसकी लायकी नहीं कुछ. काय लायकी आहे? त्याचा अधिकार आहे काय? त्याला सांगा, बायकांच्या बरोबर फिर आणि आरामशीर राहा. तुझी लायकी नाही उद्धव साहेबांबद्दल बोलायची, तुम्हाला काय?
आपसे हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे.
अरे, उसको बोलने का नहीं, मंदिर के बारे में बोलो, उद्धव साहब के बारे में क्या बात किया उसने? उसको क्या अधिकार है उद्धव साहब के बारे में बोलने के लिए? उसका अधिकार है क्या, हाँ?
वो खाली फायदा उठा
इधर आने दर्शन करने, शोषण करने को आएगा इधर, बोबड़ागी करने के लिए इधर? और आप लोग उसको सपोर्ट, आप उसका मीडिया ले रहे हो, बाइट ले रहे हैं, उद्धव साहब बोल रहे हैं.
त्याला पहिल्यांदा बाहेर काढा. त्याला नागड्याला बाहेर काढा.
मंदिरला किती वर्ष झाले, मग आता का हा इश्यू चालला आहे? हे बघा, इथे मंदिर वाचवण्यासाठी जो कोण येईल ना, त्याचं आम्ही स्वागत करू. पण उद्धव साहेबांच्या विरोधात कोण बोलेल तर आम्ही खपून घेतला जाणार नाही. शिवसेना! उद्धव साहेब आगे बढ़ो! उद्धव साहेब आगे बढ़ो!
तुम्हारे साथ है.
उद्धव साहेबांबद्दल
महाराष्ट्र की राजनीति के लिए अलग ही मुद्दा क्या ये सामने आ रहा है. अभी चुनाव खत्म हो चुके हैं और चुनाव के बाद में यहाँ पर यदि अगर देखें तो किरीट सोमय्या आ रहा है, तो अलग अलग यहाँ पर आ रहे हैं. तो यहाँ पर शिवसेना
नहीं हो रहा है.
यानी यदि अगर देखें तो यहाँ पर आपको दिखा है कि किस हिसाब से वहाँ पर अलग रुख है और यहाँ पर अलग रुख है और यहाँ पर ये मंदिर बचाने के लिए का जो आने वाले थे और उन्होंने
किरीट सोमय्याची लायकी नाही आहे. हा कुठल्याही मंदिरात गेला नाही.
और सीधे तौर पर
आता इथे मंदिरात आला, मंदिर वाचवण्यासाठी आला की उद्धव साहेबांच्या विरोधात बोलण्यात आला? हनुमान चालीसा बोलायला इथे आला काय तो? हा, आम्ही खपून घेतलं जाणार नाही उद्धव साहेबांच्या विरोधात बोलला तर.
सकाळपासून बरेच नेते मंडळी येऊन गेले भाजप.
हा, त्याला त्याची लायकी नाही आहे. त्याच्यासाठी तो काय बोलला ना, उद्धव साहेबांबद्दल बोलला म्हणून आम्ही त्याला विरोध करतोय. आता तो उद्धव साहेबांबद्दल बोलला, तुमच्या मीडियामध्येच बोललाय तो. काय बोलला तो तुम्हाला माहिती असेल. त्याच्याबद्दल आम्ही त्याला विरोधच करणार. त्याला आला असता मंदिरात दर्शन घेऊन आम्हाला काय वाद नव्हता. इकडे इथे मंदिर वाचवण्यासाठी आला, त्याचं स्वागत होणार.
दुसरीकडे ज्या मंदिराला नोटीस बजावण्यात आली होती त्या मंदिराला आता सध्या स्टे देण्यात आला आहे. जी स्थगिती आहे, स्थगिती देण्यात आली नोटीसला.
ते त्यांच्यामुळे देण्यात आलेली नाही. इथे लोकांनी हे केलं, त्या लोकांमुळे देण्यात आलेली आहे. आता आदित्य साहेब येतील, त्याच्यावर ते बोलतील. आपले वरिष्ठ आदमी येतील, त्याच्यावरती तुम्हाला
आम्ही घाबरत नाही, आम्ही शिवसैनिक आहे, घाबरायचं नाही आम्हाला, घाबरत नाही आम्ही.
हनुमान मंदिराच्या बाहेर ठाकरेंचे काही कार्यकर्ते
भगाने का ही था उनको तो इधर भगाएंगे ना, उसकी लायकी नहीं है.
उसको भगाया नागड़े को, यहाँ से नागड़े को भगाया. नागड़े का काम है इधर, नागड़े का क्या काम है इधर? अगर ये हम लोग यहाँ पे जानबूझ के इधर आए, इधर खाली हंगामा करने के लिए क्यों आए हो? ताकि हम लोग का यहाँ पे
आणि स्वतःच्या घराच्या बाजूला मंदिरात कधी गेला नाही आणि या मंदिरात का आला इकडे? त्याच्या परमिशन आहे त्याची काय? त्यांनी परमिशन घेतली इकडे यायची का? मग आदित्य साहेबांना नाही द्यायचं होतं ना. तुम्हाला माहिती आहे की लफडे होणार आहे, मग कशाला तुम्ही परमिशन दिली त्याला? चुकी कोणाची आहे? पोलीस बंदोबस्ती आमची नाही त्याच्यामध्ये. त्यांनी उद्या साहेबाबरोबर उलट बोलला, त्याच्यामुळे आम्ही चिडलो. नाही तर काय पण करू दे, आम्हाला काय करायचं याच्यामध्ये?
दुसरीकडे जी नोटीस बजावण्यात आली आहे त्याला आता सध्या तरी स्थगिती
ते नोटीस बघा, ते नोटीस कॅन्सल पण होऊ शकते साहेब, नोटीस कॅन्सल होऊ शकते हे समजून घ्या.
कार्यकर्ते
कार्यकर्ते आक्रमक झाले सर, काय सांगा आपल्या या ठिकाणी शिवसैनिक ते आक्रमक झालेत आणि किरीट सोमय्यांना विरोध करतात. कॅमेरा पर्सन मराठी.